चला वल्लभदादा आपल्याला टाकून देते. मासा डायरेक्ट लागल्यावरच तुम्हाला सांगतो किती टायमाने लागेल काय. चला बघू किती टायमाने मासा लागते आपल्याला. रॉड आपला पाण्यात गेला बघा समोर. तर बघताय वल्लभला मोठा पीस लागलाय, काय आहे काय माहिती नाही. आपण रॉड साईडला ठेवणार आहोत. मजबूत नाईट फिशिंगला पण भेटते. जाऊ मित्रांनो, वाघल्या इसून हा कमरेसाठी तरी चांगला असतो मित्रांनो. आपण तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad Tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज रात्र आहे, म्हणजे आता मी घरी आहे घरी. तर आता मित्रांनो मी रॉड फिशिंगला जायचं आहे, माझ्यासोबत मित्र आहे, तुम्हाला दाखवतो नंतर. तर आता निघालोय रात्री. तर चला इकडे बघा देव वगैरे आहेत, एकविराय आहे, मी पडतोय, चांगली मच्छी भेटू द्या. तर मित्रांनो इथूनच व्हिडिओला सुरुवात करतोय. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आला तर नक्की लाईक करा. चला आज काय मासे भेटतात आपल्याला बघायला भेटतील. आज घरूनच जातोय, इकडे बघा आई आहे. तर चला मित्रांनो आता पटापट जातो आपण फिशिंगला. आपल्यासोबत वल्लभ भाई आज फिशिंगला, आणि मायादा पण येणार आहे, तुम्हाला मायादाला मायादाची पण भेट करून देतोय, बघू शकता. रात जातो रात्री फिशिंगला, नाईट फिशिंग. तर आपल्यासोबत नेहमी असतात फिशिंगला, नक्की लाईक आणि सपोर्ट करा आपल्याला. असं खाजनातून जायला लागतंय समुद्रकिनारी, आणि रात्र पण झाले ना, बघा किती खाजन आहे. समुद्र इथून जवळच आहे खाजनापासून. आता कातलावर आलं, पाण्याला अजून लोटाईट लागलंय नाही आणि जागा पण भेटत नाही. पाणी बघा इकडे किती वरती आलाय. आणि हा झिटारा बघा, झिटाऱ्यातून चिंबोरी पण जास्त भेटत असेल, भरपूरच पाणी.
मी का हे पाणी घ्या, पाणी का पिशवी, पाणी का पिशवी ठेवून तशी पाणी.
हो आपण जे घास आणलेले ना ते फ्रीजमध्ये होते आणि त्यांचा बर्फ झालाय, तर थोडा टाइम असा पिशवीत ठेवायची आहे, म्हणजे बर्फ विरघळेल तेव्हा आपल्याला घास लावायला भेटेल मित्रांनो. आणि हे एवढेच आपण आणले, तशीच ठेवायला. बघा चारा आहे आपला गलीचा. आणि इकडे वल्लभदाचा रॉड सुद्धा जॉईन करून झाला एवढे लवकर, <laughs> तयारीला लागली लवकरच लवकर, बरं आहे. आणि आपण दोन रॉड आणले ते बघा इकडं, पटापट आपल्याला सुद्धा जॉईन करायचे. जॉईन झाल्यावर तुम्हाला दाखवतो लगेच.
तर आपले घास मित्रांनो झाले बघा, नरम झाले, बर्फात टाकले. इकडे वल्लभदा आहे आणि आपला तिसरा तिकडे आपला ना बसलेला आहे बघा, गल लावते. आणि इकडं वल्लभदाची गल तयार झाले, तर गलीला घास लावते. माकुल आपला माकुल चारा आहे आज. बारक्या गलीला लावला. गल बघा कशी आहे. आणि तिकडं चाललेत आता,
ए तयार कर.
तिथं फक्त टाकून ठेवणार आहे. तुम्हाला बॅटरीवर दाखवतो, दिसत असेल, झूम करतो तुम्हाला. तिथंच टाकून ठेवले. कसा मी वल्लभभाईचा मेन रॉडला घास लावून झालाय बघा, समोर दगड लावलाय बघा, एक नंबर असा गल तयार केलाय मेन सुताला म्हणजे रॉडला कसा केलाय बघा. इथं समोर लीडर लाईन लावलाय आणि गोदडीचा सूत लावलाय आणि खाली दगड लावलाय. आणि आपण पण तसाच लावलाय इकडे आपली गल आणि गोदडीचा सूत आणि लीडर लाईन दिसत असेल तुम्हाला बघा. पद्धतशीर तुम्हाला दाखवतो, युनिक टेक्निक आहे. कारण दगडामध्ये जास्त करून मेन लाईन वापरायची नाही, घासण्याचा चान्स असतो, त्यामुळे आपण ही लीडर लाईन वापरतो. तरी पण मासा मोठा लागला तरी जातो. तर ही तयार झालेली आहे, बघू चल पटकन फेकणार आहे. तर मित्रांनो आपला घास पण लावून झालाय. पहिला वल्लभ चाललेला आहे तिकडे, बघू बघू शकता वल्लभ दादा बघा फेकला पाण्यामध्ये, टाकून झालाय. तर आपल्याला पण टाकून देणार आहेत. देता का टाकून? दे हातात, आपण हातात पकडले. असा मासा लागला मग हातात दिल्यावर मजा येईल. चला वल्लभ दादा आपल्याला टाकून देते. मासा डायरेक्ट लागल्यावरच तुम्हाला सांगतो किती टायमाने लागेल काय माहिती. चला दोन्ही पण रॉड पकडा, फोटो काढतोय, भारी वाटतं ना.
चला बघू किती टायमाने मासा लागतंय आपल्याला. तिकडे मायादादा पण तयारी करतोय. मायादादानी पण रॉड आणलाय. पहिला एक्सपिरियन्स मायादाचा रॉडवर असणार आहे. बघू आता किती मासा काढतात मायादादा. मासा ना कसं आतमध्ये बॅटरी आपण लावत नाही जास्त.
ए, ह्याला फेक पहिला. हे हा पाण्यात गेला. तोच जातो
आता बापरे, रॉड पाण्यात गेलाय आपला. हा बघा, आता पाण्यात जायचा मोठा मॅटर असतं. हो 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 रॉड आपला पाण्यात गेला बघा. समोर लाटा आहेत, कसं हाणू काय समजत नाही. मासा बिसा लागला असला ना तर डेंजर कारनामा. लाटाने गेला इकडं. रॉड काय असंच ठेवणार खाली इथं. इथं बराच टाइम झालाय मित्रांनो, बराच टाइम झालाय. बाईट अजूनपर्यंत भेटले नाही. बघू उचलून. आपला घास बघायचा आहे मेन. पाणी कमी झालाय. ला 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 ला. बापरे, बघा मित्रांनो, घास आपला खालेला आहे. म्हणजे आपला म्हणजे माखल्यांचा घास आहे. बघा लावून झालेला आहे. थोडी अजून एक लावतोय. मोठा मासा असला तर मोठा लगेच येईल.
पडला तर पडला वाट, लागला तरच कमी.
इथं बघताय वल्लभला मोठा पीस लागलाय. काय आहे काय माहिती नाही. आपण रॉड साईडला ठेवणार आहोत. मजबूत पीस आहे बा.
अरे बसला तो बसला.
हा आणि बसला बोलतोय. बापरे, मजबूत पीस आहे. नाईटचा गेमच असा असतं. मला वाटतं असा गोबेराच असेल तो. आला सावकाश, आरामात थांब, जाऊ नको तिकडे. बापरे, काय खेचत होता लाईन.
हा बघ.
हाय दणके देते.
अरे
आला.
हो हो रे, दणके देतोय. सुटला तर मजा येईल. मजबूत पीस आहे पण. नाईट फिशिंग इकडे गेला असणार, गोबेराच असेल ना
काय असं सांगू शकत नाही.
मित्रांनो. अजून निघालाय नाही मासा, आतमध्ये गेला. आपला रॉड पण तिकडे बघायला लागेल, नाही तर आपला पण खेचत नेल.
का पाहिजे रे?
झटके दे ना असा रॉडवर, झटके दे बघ. फुल बसलाय जोरात. आता मित्रांनो फायनली बाहेर निघालाय. आता लँडच लँडिंग करतोय. म्हणजे मासा आहे ना, बॅ बॅटरी लावू
तेलच आहे मला. तेलच आहे हो मला वाटतं.
काहीतरी हाय पाण्यात. आपण सध्या तरी बॅटरी मारणार नाही.
तेलच आहे.
आणि मासा जो लागलाय ना तुम्ही बघाल,
मागे येतो.
बापरे. हा बघा मासा कुठला लागलाय रात्रीचा, वाघ्या इसून आहे. नाईट फिशिंगला पण भेटतंय जाऊ.
तिथून दगड बिगड बघ.
कसे चालू?
ओहो बघा, एक नंबर नाईट फिशिंग. वल्लभ दादालाच भेटलाय हिसून, वाघ्या हिसून. मित्रांनो वाघल्या हिसून हा कमरेसाठी तरी चांगला असतो मित्रांनो. आपण एक वेळा खाल्लेला आहे आणि एक नंबर असा पीस ह्याचे निघतात. म्हणजे कमरेसाठी ज्या माणसाची कंबर वगैरे अशी दुखत असते ना त्या माणसासाठी हा औषधी बोलू शकता आपण मासा. भारीच भेटलाय. वाघ्या हिसून आहे, म्हणजे त्याला बघा असे पट्टे पट्टे आहेत. भारी काम झालंय. गलीची दायना उडवले, घास लावते वल्लभ. इकडे हाय मैया दादा फिशिंग करत, बाईट हाय वाटतं जरा जरा तरी. आणि इकडे आपला रॉड आहे. बापरे, ड्रॅग आपण लूज ठेवलेला कारण तिकडंच आपल्याला जायचं होता. अडकलाय दगडामध्ये, खूप अडकला.
तिकडं वल्लभदार रॉड उडवतोय, गेला उडवला. हा मित्रांनो आपला अडकलेला ना तो निघालाय, पण दगड गेला आणि गल आली असेल, दगड गेला असेल आणि गल आली असेल, आज समजत नाही. बघा दगड गेला, दगड बांधायला दगड गेला आणि दगड बांधतय. बघा बांधण्याची आपली पद्धत बघा. आता शिशे कमी वापरतो, दगड लावायला टेक्निक आपल्याला भेटलंय. तुम्ही पण जास्त शिशे विशे लावू नका, दगडच लावा. दगड गेला तरी काय फरक नाही, पण पाच रुपयाचा शिसा वाया जातोय आणि गल जास्त जायत नाही. हा अशा टेक्निकने नक्की एकदा ट्राय करा. आणि आपली टेक्निक कशी वाटली मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. हे बघा ही मेन लाईन आहे आपली आणि ही लीडर लाईन आहे आणि ही गोदडीची लाईन आहे, त्यासोबत आपण दगड लावला. तर चारा लावतो आपण माखलीचा, तुम्हाला दाखवतो. बघा चारा आपल्याला माखलीचा लावायला लागतो. चारा लावण्याची पण एक पद्धत असतो, आडवा तिडवा असे गली लावायला लागतात आणि एवढाच आपण चारा लावणार आहोत. गेला दगडीवर मासो लागलोय, येईल मासा हाय. आ शपथ, हे हिसून आला हिसून मासा बघा कुठला आलाय. मित्रांनो जोडीला वाघली वाघली मासा आणि वाघली ईल आहे आणि ही चॉकलेटी ईल आहे. ही गवली वल्लभला, वल्लभ दादाला मोठी आणि हे आपल्याला ही छोटी आहे थोडी, पण खायला पण मस्त लागते. ही पण कमरेसाठी चांगली असते. आपल्याकडे बघा सोडवण्यासाठी बघा लिप ग्रिपर आहे आणि ही बघू शकताय पकड आहे, सोडवण्यासाठी पकड आहे. पण हे जे दात असतात ना डेंजर असतात. गल सुटलाय आपला, तुम्हाला दाखवतो आपली येळ मासा.
डबल आपण माखली लावलंय बेडला. मोठा गेम होतच नाही, नुसते येईल लागतात. येईल काय लागतंय तो घ्यायला पाहिजे. उडवण्याच्या तयारीवर हा आपण. पाणी बघतोय समोरचा, बघू आता काय लागतंय आपल्याला. आपल्याला एक ईल लागली आणि दादाला एक ईल लागलेली. तर असा मोठा गोबे बिबेरा तांबीम खटकूर बिटकूर असा बसला पाहिजे, तर व्हिडिओला मजा येईल मित्रांनो. काय करणार आता, जे मासा लागलाय तो पण तुम्हाला शेअर करायला लागणार आहे आपल्याला. चला भेटतो. मा सुटला रे. इकडं बघा प्रेशर बघा, तोडून टाकला डायरेक्ट. इकडं आपला पण अडकला आणि जायची तयारीत आहोत आपण. लोकांना नुसती मच्छी दिसते पण मेहनत काय नाही दिसत. एवढा रात्री आलोय, मासा पण नाही गावलाय. बघूया आता कसे तोडत आहेत. चला आटपलाय, रामराम घेता होता. रॉड गुंडाल गुंडाल चालू आहे. तो वल्लभदाने रॉड गुंडाळले. असं मेहनत कामयाब नाही आली, फक्त आपल्याला दोन इल मासे लागलेत. बघू नेक्स्ट टाइम पकडण्याचा प्रयत्न करूया आपण. नाही ते दोन आपले इल मासे तरी दाखवा साहेब. बघा कधी कधी आम्हाला मच्छी लागत पण नाही आणि एवढे रात्र झाले, वाजले पण भरपूर, बारा वाजले तर दोनच मासे लागले बघा, येईल मासे. तो बघा इसून अजून जिवंत येईल मासा, आकवीत टाकलाय आपण. तर मित्रांनो आता वाजलेत पण भरपूर, आपण आता घरी चाललोय. रॉड बीट गुंडाळलाय बघा, पाठीमागं ठेवलाय. आणि चला मित्रांनो, आपल्याला एवढी मेहनत करून पण आपल्याला येईल मासे भेटलेत दोन, तरी पण तुमच्यापर्यंत व्हिडिओ सोडतोय, कारण बरेच आपल्याला माहिती असतात की कधी कधी मासे भेटत नाही एवढी मेहनत करून सुद्धा. नेक्स्ट टाइम बघू आपण. चला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला जर कोण मित्रांनो नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण अशाच व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. पण टाटा बाय बाय.